नमस्कार मित्रांनो, आज 19 जुलै 2024 आज एका कापसाच्या प्लॉटवर आलेला आहे. तर आपण पहिले त्याचं नाव विचारून घेऊ. नाव सांग.
पिराजी पुरबाजी बोखारे, राहणार पांगरा बोखार, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तुम्ही मल्टीप्लायर आतापर्यंत किती सोडले याला?
आम्ही ही समजा ही लावगण सर ही आहे 8 ते 9 जूनची.
लावगड कायची आहे?
आणि सुरुवातीला ड्रीप आथरली, ड्रीप आथरून लावगण केली 8 ते 9 तारखेला. नंतर बियाची लावगण करून 15 दिवसांनी पाणी सोडलं आणि त्याच्यामध्ये 1 किलो मल्टीप्लायर
ठिबकद्वारे सोडले.
नाही, ड्रीपद्वारे सोडून दिलं.
फवारण्या किती घेतल्यात?
फवारणी फक्त 2 झाले फवारणी.
फवारण्या 2 झाल्या मल्टीप्लायरच्या.
मल्टीप्लायर 2, फक्त 2 फवारणी झाले.
तर तुम्हाला काय वाटते मल्टीप्लायरबद्दल?
मला मल्टीप्लायर तुमचं मल्टीप्लायर जे आहे नंबर एकच क्वालिटी आहे आणि आम्ही गत वर्षापासून वापरायला होतं. आम्हाला अनुभव आहे आणि त्या अनुभवाद्वारेच आम्ही तुम्हाला सांगायलो की मल्टीप्लायर वापरायला काहीच हरकत नाही. तुम्ही ड्रिचिंगद्वारे द्या, फवारणीद्वारे द्या, कसंही एक आता सांगायलो ना, आता ही 8 ते 9 जूनची जवळपास मांड्याला कापूस आहे चाला साधारण.
बरोबर.
आणि फुटवे पण बरेच काही फुटवे फुटवे पुन्हा पाते 10-20 10-20 5-25 पाते सरासरीमध्ये आहे आज रोजी.
बरोबर बरोबर.
हो,
बघा मित्रांनो, आज क्वालिटी कशी कापसाची बनलेली आहे. पानाची लांबी, रुंदी, जाडी डार्क ग्रीन कलरमध्ये आलेला आहे. फुटव्याची संख्या पण वाढलेली आहे. असा पूर्णच्या पूर्ण याचा प्लॉट जे एवढा सुंदर बसलेला आहे. 19 जूनची लागवड म्हणतात आहे आणि 2 फवारणी केली मल्टीप्लायरच्या आणि 9 जूनची आहे आणि ड्रीपद्वारे यांना मल्टीप्लायर सोडली.
9 जूनची.
धन्यवाद.